नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, आज थोडीशी आवक वाढ आहे. जवळपास चौदा लाईनी या ट्रॅक्टरच्या उभ्याच लाईनी आहे, त्या चौदा नाही होणार पुऱ्या, पण मग अशा लाईनी जर धरल्या तर चौदा लाईनी आहे आणि पिकअपच्या तीन लाईनी. मित्रांनो, पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये आपण सरासरी बाजारभाव जाणून घेऊ ट्रॅक्टर आणि पिकअपमधील. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मीडियम, गोल्टा, सुपर क्वालिटी, खाद सगळे बाजारभाव तुम्हाला सांगतो मित्रांनो व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला एक सरासरीचा अंदाज येईल. निलाव चालू आहे, बघू पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये सरासरी हायस्ट लोएस्ट काय बाजारभाव निघतात, शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. ट्रॅक्टरची निलाव आहे मित्रांनो, इकडं ट्रॅक्टरची निलाव चालू आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टरमधील आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काय बघले दादा हे? तीन हजार एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा?
सिंदवड.
एकतीसशे का तीन? एकतीसशे आहे ना माऊली? एकतीसशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? शिंदवडचा कांदा आहे. Three thousand one hundred fifty one rupees. Quality बघू शकता मित्रांनो. बियाणं कोणतं होतं सर?
काय साध साधच.
घरगुतीच. ठीक आहे. खात काय गेली दादा? दोन हजार रुपये. ठीक. काय भाव गेले दादा हे? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, याची चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. काय भाव गेले बाबा? एकोणतीसशे अकरा रुपये. Two thousand nine hundred eleven rupees. Quality बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. कुठला दादा कांदा? वडाळीचा आहे. ठीक. मीडियम साईज मध्येच होलसर कांदा आहे मित्रांनो, ताजा. सत्तावीस एक्क्याण्णव. कुठला आहे कांदा? पाचोऱ्याचा आहे. Two thousand seven hundred ninety one rupees. काय भाव गेले दादा हे? एकोणतीसशे त्रेपन्न रुपये. कुठला आहे कांदा? खडकोजरचा आहे. Two thousand nine hundred fifty three rupees. Medium size मध्ये ॲव्हरेज माल आहे. ठीक. हा रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो याची. काय भाव झाला दादा आज? पस्तीसशे. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे. पस्तीसशे, three thousand five hundred. Quality बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये. चायना आहे का नारळी?
नारळी.
नारळी. ठीक. काय गेली गोल्टी? काय गेली काका? अठराशे चाळीस. कुठली गोल्टी? कुठली? गाव कोणता? भूताण्याची. हा सुपर रेड कलर मध्ये साईज मोठी मित्रांनो, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. बत्तीसशे ऐंशी. कुठला आहे कांदा?
पिशवी तिकडे.
Three thousand two hundred eighty rupees. बत्तीसशे ऐंशी रुपये. गाव कोणतं माऊली?
कातरणी.
कातरणी. हा मीडियम मिक्स आहे, क्वालिटी बघू शकता. चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे कांद्याची. याची पण थोडेसे ढवळं पिवळं मिक्स आहे त्याच्यामध्ये. काय गेला माऊली? ओ काका, काय गेला भाव? काय गेला?
तीन हजार पंचवीस.
तीन हजार पंचवीस. कुठला आहे कांदा? भोयगावचा. ठीक. हा तीन हजार एक्कावन्न, three thousand fifty one rupees. Quality बघू शकता मित्रांनो, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. कुठला आहे कांदा? कातरणीचा आहे. बियाणं डबल पत्ती का घरगुती? चोवीसशे बावन्न रुपये मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा? बावीस आहे. काय गेले आज? एकतीसशे साठ रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. कातरणीचा कांदा आहे. नारळी का साधं आहे? साधं आहे. ठीक आहे, चालेल चालेल. एकतीसशे साठ, three thousand one hundred sixty rupees. हा काय गेला हो? काय भाव गेला हा? एकोणतीसशे ऐंशी मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता, एकोणतीसशे ऐंशी, two thousand nine hundred eighty rupees. काय भाव गेला दादा? तीन हजार पाच रुपये, three thousand five rupees average माल आहे. शिंदवड ना? हा सत्तावीसशे रुपये. ताजा आहे कांदा, सत्तावीसशे रुपये, two thousand seven hundred. Quality बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? शिरवड्याचा आहे. रेड कलर मध्येच हा आपण. क्वालिटी बघू शकता, जवळपास पंचेचाळीस पासून तर पंचावन्न पर्यंत साईज आहे याच्यामध्ये. काय बघायला आज? बत्तीसशे शहाण्णव, तेहतीसशे चार रुपये कमी राहील बघ. ठीक आहे, चालेल चला. कुठला आहे कांदा आपला? शिंदवड ना? शिंदवडचा कांदा आहे. बत्तीसशे शहाण्णव, three thousand two hundred ninety six rupees. दादा तीन हजार सव्वीस. कुठला आहे कांदा? सावरगावचा कांदा आहे, तीन हजार सव्वीस. बियाणं कोणतं होतं? घरगुती आंबर. ठीक, आंबर. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव झाला दादा? अठ्ठावीसशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? सिंदवडचाच कांदा आहे. अठ्ठावीसशे एक्कावन्न रुपये, two thousand eight hundred fifty one rupees ॲव्हरेजमध्ये. काय भाव गेला दादा? एकोणतीसशे त्रेपन्न, two thousand nine hundred fifty three rupees. कुठला आहे कांदा? बहादुरी, तिसगाव बहादुरी. बियाणं साधं आहे का घरगुती? ओके. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली? पंचवीसशे एक रुपये. गाव कोणतं आपलं? उंबरखेडचा कांदा आहे, पंचवीसशे एक रुपये. ठीक आहे. अजून कांदे आहे का संपले? दोन्ही कामं चालू आहे बा तुमचे. ठीक. हा एकतीसशे रेड कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा? तिसगाव बहादुरी का? ठीक आहे. बियाणं कोणतं होते? घरगुती बियाणे. ठीक. काय भाव गेला काका? किती? एकतीसशे चाळीस, three thousand one hundred forty rupees. Quality बघू शकता, रेड कलर मध्ये पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कुठला आहे काका कांदा? वडाळीचा आहे. ठीक. गोल्टा आहे, क्वालिटी बघू शकता गोल्टाची. काय भाव गेला गोल्टा? सव्वीसशे. अरे बाप, सव्वीसशे रुपये जाईल. सुपर साईज गोल्टा आहे रेड कलर मध्ये. हा मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव झाला दादा?
एकोणतीसशे एक रुपये.
एकोणतीसशे एक. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा आहे. काय भाव झाला दादा? अठ्ठावीसशे सव्वीस. कुठला आहे कांदा? शिंदवडचा कांदा आहे, अठ्ठावीसशे सव्वीस मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल. किती गेला हा? काय भाव गेला?
काय भाव झाला? एकतीसशे तीन हजार ब्याऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता मोठ्या साईजमध्ये. कुठला कांदा? तिसगाव बहादुरी. बियाणं कोणतं होतं त्याचं? घरगुती. चला दादा, हा एकतीसशे चौदा, three thousand one hundred fourteen rupees. कुठला आहे दादा कांदा? शिंदवडचा. काय गेली काका गोल्टी? काय गेला गोल्टा? एकवीसशे. कुठली गोल्टी?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडीची. ठीक आहे, चला चला. एकवीसशे रुपये. अ मग काय बघायला दादा? एकवीसशे रुपये. वल्ला ताजाच कांदा आहे मित्रांनो, डायरेक्ट ट्रॅक्टरमध्ये टाकून आणले. कुठला आहे दादा कांदा? सोगरतचा आहे. ठीक. माऊली अठ्ठावीसशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा. अठ्ठावीसशे एक्कावन्न रुपये मीडियम साईजमध्ये. दुसऱ्या लाईनीपासून सुरुवात आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकते. काय बघायला माऊल्या?
सतराशे एक रुपये.
सतराशे एक रुपये. कुठला आहे कांदा? पिंपळगावचा आहे. सतराशे एक रुपये. थोडा ढवळा पिवळा मिक्स आहे मित्रांनो. सतराशे एक. काय गेली खादी?
पंधराशे वीस.
पंधराशे सव्वीस. ठीक. बत्तीसशे एक्कावन्न. बत्तीसशेच ना? कुठला आहे कांदा? वडाळीचा कांदा आहे. बत्तीसशे एक्कावन्न. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. बियाणं कोणतं आहे? डबल पत्ती चायना. काय गेले दादा हे? ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. सत्तावीसशे छप्पन. कुठला आहे कांदा? दरसवाडीचा कांदा आहे. सत्तावीसशे छप्पन रुपये. हा काय गेला दादा?
एकोणतीसशे रुपये.
हा एकोणतीसशे रुपये. ताजाच कांदा आहे. कुठला आहे दादा कांदा?
सोग्रस.
सोगरतचा कांदा आहे, ताजा आहे, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल.
एकोणतीसशे दोन
एकोणतीसशे दोन रुपये. कुठला आहे कांदा? खडक जामचा कांदा, एकोणतीसशे दोन रुपये. ठीक आहे, ओके. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
युट्यूबला
हा युट्यूब. ठीक आहे, धन्यवाद. काय गेला हो काका?
एकोणतीसशे ऐंशी.
एकोणतीसशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता याच्यात मीडियम साईज मध्ये. कुठला आहे काका कांदा? बहादूर, तिसगाव बहादूर. ओके. बियाणं कोणतं याचं? येलोराचं. ठीक. गुलटी आहे लाल कलर मध्ये. काय बघली दादा गुलटी आज?
दोन हजार ऐंशी.
दोन हजार ऐंशी. कुठली गुलटी?
बहादुरी.
बहादुरीचीच गोल्टी, दोन हजार ऐंशी, टू थाउजंड एट्टी रुपीज.
हा सत्तावीसशे एकावन्न.
सत्तावीसशे एक्कावन्न रुपये.
कोणता काटा सांगितला?
वल्लाच कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, ताजा कांदा आहे, ॲव्हरेज माल. सत्तावीसशे एक्कावन्न रुपये. कुठला काका कांदा?
वाडावे शिंदा.
ओके. काय गेला माऊली आज?
तीन हजार.
तीन हजार रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये, पन्नास प्लस साईज आहे. कुठला काका कांदा? परसूलचा आहे. ठीक. आज थोडा कमी गेला. काल किती गेला होता?
काल एक ना हलका होता.
हा
तरी तीन हजार पंधरा गेला.
ठीक आहे, चालेल चालेल. काय गेली दादा गोल्टी?
तेवीसशे तेवीसशे एकतीस गेली ना.
तेवीसशे एकतीस. कुठली गोल्टी?
उर्दू.
उर्दूळची. बियाणं कोणतं होतं याचं? गोल्टी.
चायना.
दोन मिनिटं, डबल डबल आम्ही दोघं बसू. हा.
बसा ना.
हा, घ्या, डबल बोला.
बियाणं कोणतं बियाणं?
डबल पत्ती चायना.
डबल पत्तीचे आहे नाही का? ठीक आहे, चालेल चला.
ते भाव गेला भाव.
ठीक आहे, धन्यवाद. भाव किती गेला?
तेवीसशे एकतीस.
काय गेली माऊली गुलटी? ए वा कांदा
एकोणतीस सत्तर.
एकोणतीसशे सत्तर रुपये मीडियम साईज मध्ये का कांदा. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये. कुठला काका कांदा?
शिंदवड.
शिंदवड. काय गेली दादा गोल्टी? काय गेली? बावीसशे साठ रुपये. कुठली गोल्टी? रानवड. हा मग येऊ ना. काय गेलं दादा? तीन हजार पंधरा रुपये झाला. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये मीडियम मिक्स. कुठला दादा कांदा? शेलूपुरी. गेलो दादा या अठ्ठावीसशे रुपये मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? उर्दूळ चांदवड. काय गेलो काका? ताजाच आहे ना? ताजा कांदा आहे. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा कांदा आहे, होलसेल आहे मित्रांनो. अठ्ठावीसशे किती? अठ्ठावीसशे, पुरा अठ्ठावीसशे. ठीक काका किती गेला? मग तीन हजारच झाला जवळपास. कुठला आहे कांदा? नारायणगाव. काय बघायला माऊली हा? हा तीन हजार बावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा?
मसाची वाडी.
मस्त वाडी. काय गेला माऊली हा? सत्तावीसशे ऐंशी. कुठला आहे कांदा? सोगरतचा कांदा आहे, सत्तावीसशे ऐंशी मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज मध्ये. काय बघायला माऊली? हा खा दे ना दुबळ का? कुठला आहे कांदा? गोल्टी काय गेली माऊली? तेवीसशे रुपये गोल्टी जाईल मित्रांनो, रेड कलर मध्ये डार्क. कुठली काका गोल्टी? रानवडची गोल्टी. कांदे संपले काय? ओके माऊली हा एकोणतीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी कुठला आहे कांदा? उर्दूळ.
तीन हजार सव्वीस.
हा तीन हजार सव्वीस रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा? कान मंडळाचा कांदा आहे, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे कांद्याची. ठीक. सुपर रेड क्वालिटी मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड क्वालिटी. काय बघा दादा?
पस्तीस सात.
पस्तीसशे सात. कुठला आहे कांदा? तळेगावचा कांदा आहे, पस्तीसशे सात रुपये. बियाणं डबल पत्ती ना?
डबल पत्ती आहे.
ठीक. काय झाली? तेवीसशे बत्तीस. कुठली गोल्टी? कान मंडळाची गोल्टी तेवीसशे बत्तीस रुपये. ठीक. निघाय नाही पण
अठ्ठावीसशे नव्याण्णव गेलो दादा.
अठ्ठावीसशे नव्याण्णव रुपये म्हणजे एकोणतीसशे झाला. कुठला आहे कांदा?
केलं.
शेलोबरीचा कांदा आहे, अठ्ठावीसशे नव्याण्णव. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये.
तुमचं चॅनल सबस्क्राईब केलं.
ठीक आहे, धन्यवाद. माऊली हा एकोणतीसशे तीस रुपये. क्वालिटी बघू शकता, ओलसरच कांदा आहे. कुठला आहे माऊली कांदा? तळवाड्याचा. ठीक. चला बाबा आज
पस्तीसशे किती?
पस्तीसशे किती गेला माऊली? चौतीसशे सत्तर. ठीक आहे, चौतीसशे सत्तर रुपये झाला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये मीडियम साईज. तळेगाव का?
तळेगाव.
सिमेंट तळेगाव. बियाणं कोणतं आहे?
हे चायना किंग.
डबल पत्ती का? ओके, धन्यवाद. काय गेला माऊली हा?
किती गेला? एकतीसशे रुपये. कुठला आहे कांदा? कुंडाण्याचा कांदा एकतीसशे रुपये, थ्री थाउजंड वन हंड्रेड रुपये. बियाणं कोणतं आहे? घरगुती. ओके.
खत दिली सोळाशे बारा.
सोळाशे बारा रुपये. कुठली खाद?
उर्दूळ.
उर्दूची. ठीक आहे. काय भाव गेला आज?
चौतीस एक गेला.
आज चौतीसशे एक गेला. काल किती गेला होता?
पस्तीस एकसष्ट.
पस्तीसशे एकसष्ट रुपये गेला होता. शंभर रुपयाने फरक पडला जवळपास. शंभर.
गेला काल पण आज तिथंच गेला, पण एकशे साठ रुपये कमी आला.
ठीक आहे. ओके, चालेल, चला. बियाणं नारळीचे का? काय गेला माऊली हा?
होय कातरणीकर
काय भाव गेला? तेहतीसशे. कुठला आहे कांदा? कांदा कुठला? कातरणीचाच आहे. ठीक, सांगा ना किती गेला? एकतीसशे सव्वीस रुपये. कुठला आहे? कातरणीच का? बियाणं डबल पत्ती घे, सिंगलच आहे का?
नाही, सिंगलच.
ठीक. काल काल काय गेला मग?
काल तेहतीसशे गेला.
ठीक आहे, आज एकतीसशेच गेला.
हा, मग आज पांगे गेला.
हम्म. काय बघायला हा? मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, रेड कलर मध्येच आहे. काय गेला हा? कोणाचा आहे? तीन सव्वीस. कुठला आहे कांदा? खडक जाम. ठीक आहे, तीन हजार सव्वीस रुपये मीडियम साईज मध्ये. ती काय गेली दादा ही गोल्टी? पंधराशे रुपये. कुठली गोल्टी? शेलूपुरी.
अठ्ठावीसशे एक्क्याण्णव.
अठ्ठावीसशे एक्क्याण्णव रुपये. कुठला आहे कांदा? आडगावचा. काय गेले माऊली आज? बत्तीसशे चाळीस. कुठला आहे कांदा? तळेगाव. बत्तीसशे चाळीस, three thousand two hundred forty rupees. काय गेले माऊली आज?
बत्तीसशे रुपये.
बत्तीसशे. कांदा कुठला आपला? कातरणीचा कांदा आहे, बत्तीसशे. काल किती गेले होते? काल काय भाव गेले होते? काल पस्तीस. हाच कांदा होता का? ठीक. माऊली
सत्तावीसशे सत्तर.
सत्तावीसशे सत्तर ॲव्हरेज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? वडाळीचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी बाजारभाव एक क्विंटलसाठीचं चालू आहे. जवळपास एकोणतीसशे रुपयापासून तर पस्तीसशे रुपयेपर्यंत मार्केट सरासरी निघालं आणि हायेस्ट आपल्याला पस्तीसशे ते सव्वा पस्तीसशे रुपयेपर्यंत बघायला मिळाला. आज थोडं एक ते दीड रुपयाने मार्केट आपल्याला डाऊन दिसलं मित्रांनो. आवक बऱ्यापैकी आज आवक थोडीशी एक ते दीड लाईनीची आवक वाढे आणि सरासरी गोल्टीचा बाजारभाव आहे मित्रांनो. गोल्टी आज गोल्टीला चांगली मागणी, जवळपास काही काही गोल्ट्या ज्या आहे सुपर क्वालिटी बावीसशे पासून तर पंचवीसशे रुपयेपर्यंत गोल्टी गेली. सरासरी गोल्टी मित्रांनो सतराशे अठराशे दोन हजारपासून बावीसशे रुपयेपर्यंत गोल्टीचे बाजारभाव चालले. बाकी खाद मित्रांनो तीस खादीची तीच रेंज आहे, खाद कमीच आहे. अशा प्रकारचे आजचे सरासरी बाजारभाव बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका.